सरकारी नोकरीत असताना विधानसभा निवडणुकीत एका राजकीय पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार केल्याचं चौकशीत स्पष्ट झाल्याने महापालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला निलंबित केले.
महापालिका झोन क्रमांक 6 कार्यालयातील ड्रेनेज विभागात कार्यरत असलेल्या सनी रमेश लाहोट या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचं नाव आहे. निवडणुकीच्या काळात आदर्श आचारसंहितेचं पालन करणे हे सर्वांना बंधनकारक असते. सरकारी कर्मचाऱ्यांना एखाद्या उमेदवाराचा प्रचार करता येत नाही. असे असतानाही निवडणुकीच्या काळात त्यांनी प्रचार रॅलीत सहभाग घेत उमेदवाराच्या प्रचाराचे पॅम्पलेट वाटप केले होते. याबाबत जिल्हा निवडणूक विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने केलेल्या चौकशीत लाहोट हे दोषी आढळले होते. जिल्हा नोडल अधिकारी तथा आचारसंहिता कक्षप्रमुख विकास मीना यांनी 17 डिसेंबर 2024 रोजी महापालिका प्रशासकांना पत्र पाठवून लाहोट यांनी महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979च्या तरतुदीचं उल्लंघन केल्याचं कळवलं होतं. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी लाहोट यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार निलंबित केलंय.